नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. भावी पिढीच्या अपेक्षा जाणून घेत त्यांच्या प्रतिभेला व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे. ब्रम्हपुरी येथे आपण स्पोर्ट कॉम्प्लेक्स उभारला आहे. वर्षभर विविध उपक्रम, कार्यक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांना सहभागी करून घेत असतो. शाळेच्या आवारातच अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आगामी काळात आपण अजून काम करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता येईल. या स्पर्धेच्या युगात आपले विद्यार्थी कुठेही कमी पडू नये म्हणून त्यांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे मत युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांनी आज ब्रम्हपुरी तालुक्यातील मेंडकी जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्य वितरण कार्यक्रमात व्यक्त केले.
Very good. देशाचे राष्ट्रपिता कोण? Very good. तर.